अंबाजोगाई नगरपरिषदेच्या नूतन नगराध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांची नगराध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर अंबाजोगाई शहरातील विविध संस्था समूहांच्या वतीने दररोज सत्काराचा सिलसिला सुरूच आहे. काल अंबेजोगाई नगरपालिकेच्या सभागृहात नगराध्यक्ष असताना या ठिकाणी सेवानिवृत्त कर्मचारी राजेंद्र घोडके, साजिद साहेबासह नागेश जोंधळे, पत्रकार जगन सरवदे, मेकॅनिक चंद्रकांत बनसोडे, आकाश वेडे टेलर, माजी नगरसेवक संतोष शिनगारे, राहुल सुरवसे, हुसेन गवळी, गायक शंकर लोंढे, बाबा गवळे, धम्मा वैद्य, तुकाराम पवार, गणपत जाधव आदी सर्वांनी मित्रमंडळांनी मिळून काल नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांचा शाल, फेटा, श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी नगरपरिषदेत स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल नवनिर्वाचित नगरसेवक संजय गंभीरे यांचाही यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. अंबेजोगाई नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आजही नगराध्यक्ष मुंदडा यांचा दररोज सत्कारांचे विविध कार्यक्रम होत आहेत. मात्र नगराध्यक्षांनी कामाला धडाडीने सुरुवात केली.